समजा समध्यांना, इथं आलेल्या सर्व लोकांना, वडीलधारी मंडळीला, माझ्या माता बहिणींना, माझ्या मित्र कंपनीला, समध्यांना मी नमस्कार करतो. आणि माझ्या विश्वासाला आपण जी प्रतिसाद देऊन आला ह्याबद्दल तुमचा अंतःकरणपूर्वक आभार मानतो. आणि मला भावनं सांगितलं की काही बोलायचं नाही. भाऊ बोलत तर नाही मी, मला पहिली सवय नाही बोलायची, मी बोलील पर आंधळीला येऊन बोलील. पर भाऊ ही लोक जी आलेले ती सर्व ही तुमच्याकडे बघून आलेली ती. दादा तुम्ही होता, दादा होता, आपलं मन मुख्यमंत्री साहेब होतं, देवाभाऊ होतं, पडळकर होतं, जसं तुम्ही सांगितलं तसं मी वागलोय. तर आता ह्या जनतेचं काय करायचं, ही जनता अडचणीत आहे. आणि मला जी ती येतोय म्हणते, अरे काय करतोय तो गोरे साहेब, किती दिवस आहे तिथं, वर्ष दीड वर्ष आहेत, अडीच वर्ष राहतील, तू परत कोणाच्या दारात जाशील. तर ह्याला उत्तर भाऊ तुम्ही द्यावं लागणार आहे. आणि दादा ही बी तुम्ही लक्षात घ्या, ही एवढं विसरू नका. आणि मी काय लय बोलण्यासारखं काय, मी अशिक्षित पोरगा आहे, शेतकऱ्यातला पोरगा आहे. माझं वडील मेंढराखे होतं आणि ही माझ्या आज्यानं आणून सोडलेलं होतं इथं. एकोणीसशे सत्याऐंशी साली मी आबासाहेबाकडे आलतो, मी बेंगलोरला होतो, दुकानदारी करत होतो. मी मला जरा आवडलं साहेबाचा शब्द म्हणून मी दुकानदारी सोडली. एक्क्याण्णवला मी सांगोल्यात आलो, हॉटेल धंदा केला, हॉटेल धंद्यातनं साहेबासंग राहिलो. मी परमानिकपणे आबासाहेबाचं काम केलंय. मी चार पाच इलेक्शन लढवलेली होती, पण मी परमानिक राहिलो, ज्याच्या संग बी राहिलो परमानिक राहिलोय भाऊ. मी तुमच्याकडे बी आलो, पण मला जी काही इच्छा होती ती मी पहिल्यांदा तुम्हाला भाऊ मी मांडल्या, दादापुसं मांडलेले आहे, देवाभाऊपाशी मांडली, तुमच्यापाशी मांडली, ही सांगून मी केलंय. मी काय कधी खोटं बोलत नाही कोणाला, आणि मला खोटं बोलून भाऊ तुमच्याकडनं काय घ्यायचं बी नाही. पण आता ही जी जनता आली ती तुमच्याकडे बघते, आमचं भविष्याचं काय करणार आहे तुम्ही, जसं तुम्ही तुमचा मतदारसंघ समजताय असं ही मतदाराची बी जबाबदारी तुमची आहे भाऊ. आणि दादा खासदार म्हणून जरी पडला चाल तुम्ही तर निवडून आणतो आम्ही. जरा टाइम द्या आम्हाला. ह्या तालुक्यात जर तुम्हाला समध्या तालुक्यात किता लीड द्यायची जबाबदारी माझी, ही तुम्हाला मी शब्द देतो. मी काय तुम्हाला बाकीचं मागत नाही, पण आमच्यावर नजर ठेवा तुम्ही. नित्य वाकड्या नजरेनं बघितलं तर माझं पोट भरतंय. आणि सारखं सारखं दादा मी तुमच्याकडे येत नाही, मी जयाभाऊकडे जातो सारखं. माझं काय.